नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला gondan chya fulanchi bhaji दाखवणार आहे. तर आमच्या इकडे याला गोंदणचं झाड असे म्हणतात, तर तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला माहीत नाही. तुम्हाला जर नाव जर याचं वेगळं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. गोंदण या कारणाने म्हणतात कारण याचं फळ जेव्हा मोठं होतं तेव्हा त्यातलं गोंद निघते, म्हणजे चिपकायचं गोंद निघते, त्यामुळे याचं नाव गोंदण आहे. तर याच्या फुलाची भाजी ही खायला सगळ्या भाज्यांना फेल पाडणारी आहे, एवढी चविष्ट होते. आणि ही भाजी तुम्हाला मे आणि एप्रिल महिन्यातच उपलब्ध होते. याला निसर्गाने दिलेला रानमेवा म्हणायला काही हरकत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त याला फुलं लागलेले आहे, लहान लहान फळं पण आहे आणि याचीच आपल्याला भाजी करायची आहे. तर आता हे याची फुलं मी तोडून घेते. आता हे माझी दुसऱ्यांदा भाजी आहे आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, चवीला एकदम छान होते. आणि तुम्ही जर करून खाऊन बघितली तर तुम्ही माझं नाव काढसाल, कारण की हे जुन्या माणसांची भाजी आहे, चवीला तर चांगलीच आहे आणि शरीरासाठी तर एकदम उत्तम आहे. तर एक वेळा आणा आणि करून बघा. आणि याच टायमामध्ये भेटते, मे आणि एप्रिल महिन्यामध्येच हे उपलब्ध असते. तर कुठेही झाड शोधा, तोडा आणि भाजी करा, मस्त जबरदस्त होते. तर हे बघा गोंदणची फुलं मी तोडून आणलेले आहे. तर हे पहिले छोटे छोटे फुल असे फळं येते त्याला, तेच तोडून आणायचे, नंतर त्याला मग मोठे झाले थोडं फुलं येते आणि नंतर त्याचं फळ तयार होते. तर आपल्याला हे लहान लहान फळं हे तोडून आणायचे आहेत. तर बघा तोडून आणले. तर आता मी याला व्यवस्थित भाजी करण्यासाठी तोडून घेते. तर हे बघा आपल्याला अशा याच्या अशा कोवळ्या कोवळ्या दांड्या अशा तोडून घ्यायच्या आहे. जे जाळ आहेत मोठ्या दांड्या हे टाकून द्यायच्या आहे. याच्या कोवळ्या दांड्या पण भाजीमध्ये खायला चांगल्या लागतात. तर आता मी अशा तोडून घेते पूर्ण. हे बघा अशा व्यवस्थित अशा तोडून घ्यायच्या आणि हे असे हे दांडी आहे हे, हे फेकून द्यायची. तर हे पूर्ण आता मी तोडून घेते. हे बघा सगळे फुलं मी तोडून घेतले अशा प्रकारे. याच्या डांगा हे वेगळ्या काढल्या आणि फुलं हे वेगळे. तर आता मी कांदा टमाटर वगैरे चिरून घेते.
तर मित्रांनो, बघता बघता अंधारच झाला. तर सर्व मी सामग्री काढून घेतली. तर पालकांदे कापून घेतले, चार पालकांदे कापून घेतले, एक टमाटर कापून घेतला आणि थोडासा संबार म्हणजे कोथिंबीर, आणि आपण हे फुलं तोडून घेतले म्हणजे मोहर म्हणतात त्याला, गोंदणचा मोहर तोडून घेतला आणि एक मिरची कापून घेतली आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या. तर आता मस्तपैकी आपण गोंदणचा मोहर बनवायचा सुरुवात करूया बनवायला. तर आपल्याला कोणत्या भाज्या खाव्या आणि कोणत्या भाज्या खाव्या नाहीत हे कळायला पाहिजे आणि कोण्या भाज्यात जास्त आपल्याला पोषक तत्व मिळतात. खरं म्हणजे रानभाज्यामध्ये सगळ्यात जास्त पोषक तत्व असतात, त्यामध्ये कसलीच फवारणी वगैरे काहीच नसते, मग रानभाज्या खायला काही हरकत नाही. तर आता मी मस्तपैकी गोंदणचा मोहर करत आहे. तर आपली कढई तापलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी आता तेल टाकून घेते. तर हे तेल तीन मापलं आहे. तर आपलं तेल तापलेलं आहे. तर याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, आपली मोहरी व्यवस्थित तडतडली बघू शकता, मस्त मोहरी तडतडू द्यायची चांगली. आणि नंतर टाकायचा अर्धा चमचा जिरा, जिरा पण मस्त तडतडला. तर आपली हिरवी मिरची, हिरवी मिरची झाली की लसूण टाकायचा. तर कांद्याच्या पहिले लसूण टाकायचा, नाहीतर तो व्यवस्थित होत नाही. आपला लसूण मस्त लालसर होऊ द्यायचा. लसूण थोडासा झाला की आता टाकायचा कांदा. तर मी पाल कांदा टाकत आहे, माझ्या इथं होता म्हणून मी टाकत आहे. तर मी गोंदणचा हा बारीक फुलवरा घेतला आहे. ह्या फुलवऱ्याला नंतर फुलं येतात, हे बघा असं बघू शकता, असे फुलं येतात आणि नंतर याला फळ पकडते. तर जे अगोदर येते ते तोडून आणायचा, त्याला गोंदणचा मोहर असे म्हणतात. तर हा तोडून आणायचा आणि मस्त याची भाजी बनवायची. याच्यामध्ये आता मी पाणी टाकून ठेवलाय. तर मित्रांनो, आमच्या चुलीचं विंधन खतम झालेलं आहे. एक मोठं जात खोळ आणलं पकडून आणि तुरट्या लावणं चालू आहे. तर तुरीच्या तुरट्या आहेत. तर आता आम्ही संत्र्याचा मस्त इंधन आणते घरी ट्रॅक्टर भरून, मग वांदाच नाही. आणि इकडे भरून ठेवावं लागेल, नाही तर पावसाळ्यामध्ये विंधन पेटत नाही. आणि आपला कांदा हे बघू शकता व्यवस्थित झालेला आहे.
तर याच्यामध्ये आता मी हे एक चिरून घेतलेला टोमॅटो टाकतो. तर टोमॅटो टमाटर हे आवर्जून टाका तुम्ही, कारण याच्यामध्ये आंबट वापरतात. गोंदणच्या मोहरमध्ये आंबट टाकलं तर ते चवीला एकदम छान लागते. तुम्ही चिंच पण वापरू शकता, तर मी दही त्याने पण मस्त लागते.
किंवा दही.
तर माझ्याकडे नव्हतं तर मी टोमॅटो टाकलेला आहे. तर ही रेसिपी यांच्या आजीची आहे. यांच्या आजीने आम्हाला बनवून दाखवली पहिले, आम्ही खाल्ली पण, आणि नंतर मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. तुम्ही पण बनवून खा, मस्त झाली होती. अंड्याच्या भुर्जीवाणी लागते ही भाजी, तर खायला काही हरकत नाही. मग अंड्याची भुर्जी सगळ्यालाच आवडत असेल, यांना खूप आवडते, तशीच लागते बरं. तर आपलं साहित्य हे व्यवस्थित झालंय, कांदा टमाटर वगैरे सगळं व्यवस्थित झालं. तर आता मी याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घेते आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर आणि हे चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घेते. तर याला व्यवस्थित आता होऊ देते. तर याला मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आखरीला पण पाणी मी हे सगळं काढून घेते यातलं. आणि आता याच्यामध्ये मी हे गोंदणचा मोहर टाकून घेते. तर ही ranbhaji व्हायला जास्त काही टाइम लागत नाही. सगळं धुपट हवेनं इकडे येत आहे. आणि आता हे जास्तीत जास्त आपल्याला पाच मिनिटांमध्ये आपली भाजी शिजून तयार होणार आहे. तर याच्यामध्ये थोडंसं मी झाकून ठेवून देते. तर आपली तर हे बघा, मस्त आपल्या भाजीवर तेल सोडलेलं आहे आणि पाहण्यासाठी मस्त दिसत आहे आणि खाण्यासाठी त्याच्यापेक्षाही जबरदस्त. तर हे आपली भाजी आता शिजून तयार झालेली आहे. तर आता मी आता या एका ताटामध्ये काढून घेते. तर पहिली मस्त याच्यावर आता सांबार टाकून घेते, भरपूर सांबार टाकून घेते. सांबाराने मस्त चव येते. आणि मग आपल्या ताटामध्ये याला काढून घेते. जबरदस्त झालेली आहे. तर सगळ्या रानभाज्यांना फेल पाडणारी ही भाजी आहे. मी पहिली वेळच खात आहे, यांनी बऱ्याच वेळेस खाल्ली पण मी पहिली वेळ खात आहे. खरंच खूप मस्त भाजी झालेली आहे. या जेवायला आणि करून बघा नक्की. तुम्ही म्हणसाल खरंच बोलले ताई, जबरदस्त भाजी होते. आणि आवडली तर नक्की एक लाईक ठोकायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चला मी जेवणाला आता भरपूर जेवण करते.